श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण palak paneer बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक जुडी घेतलेली, ती जुडी साफ करून घेतली. आता ह्याला मी पाण्यात 2-3 वेळा धुवून घेणार आहे आणि मिठाच्या पाण्यात ठेवून देते एक 5 मिनिट करून धुवून घेतलेली आहे. आता आपण पाणी उकळलेले त्यामध्ये पालक उकळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही आहे, थोडा वेळ एक 5 मिनिट ते म्हणजे आपला हा जो कलर असतो ना हिरवा, तो म्हणजे हे होत नाही, कमी होत नाही. 5 मिनिट आपण झाकण ठेवूया. 5 मिनिट झालेले आहे, जास्त आपल्याला बॉईल नाही करायचे. हे पाण्याचं आपण सूपमध्ये पण टाकू शकतो किंवा ह्या palak paneer जे आपण करणार आहे ना त्यामध्ये पण घालू शकतो. आता हे आपण थंड पाणी, मी जे बर्फ टाकून एक पाणी थंड तयार केलेलं आहे त्यात आपण घालायचं आहे. पाण्यामध्ये बर्फ घालून ठेवलेला आहे. आता आपण ह्यामध्ये जे पालक आपण बॉईल केले ते ह्यामध्ये घालून घ्यायचं. कलर आपला हिरवा जो असतो तो व्यवस्थित राहतो. पालक शिजवले ते पाणी फेकायचं नाही आपण, ते सूपमध्ये पालक पनीरमध्ये टाकू शकतो आपण. पालक थोडं थंड होईपर्यंत आपण एक मसाला तयार करायचा आहे. गरम केला आहे, थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. 2 छोटे कांदे मी कापून घेतले, ते आपल्याला भाजून घ्यायचे. आपण नेहमी palak paneer बनवताना कांदा जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा परतून घेतो, मसाले त्यात टाकतो. पण आता यावेळेला मी वाटण करणार आहे. कांदा, लसूण, आलं आणि मी एक हिरवी मिरची आणि टोमॅटो. वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना जरा बनवून दिलं म्हणजे मुलं आवडीने खातात palak paneer. लसूण एक 5-6 पाकळ्या घालायच्या. आल्याचं 2-3 तुकडे छोटे घेतले. एक हिरवी मिरची घेतली. तिखट घालायचं असेल, तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर अजून मिरची घालू शकता. अर्धा मोठं टोमॅटो घेतले कापून, ते आपण घालूया. चला असं पण करून खूप छान लागतं palak paneer. कांदा परतून पण वेगळा घालून प्युरी टाकली त्यात तो पण छान लागतो. हे मी आता वाटून घेते. पालक आपलं थंड झालेलं आहे, तर मी हे वाटण करून घेते.
अगोदर आपण सगळी तयारी करून घेतली ना, मग palak paneer करायला वेळ नाही लागत. पनीर पण आपल्याला तळायचं आहे. हे मसाले मी आधी करून घेते सगळे वाटून. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर राहिलेला आहे. वाटण केल्यानंतर पालक थंड पाण्यात नेहमी घातला ना की असं कलर आहे तसंच राहतो हिरवा. कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची आणि आलं ह्याचं वाटण करून घेतले. आता आपली तयारी सगळी झालेली. आपण आता भाजी palak paneer बनवायला सुरुवात करूया. फ्राय पॅन मी गरम करून घेतलेला आहे. आपल्याला पनीर बारीक तुकडे न करता मोठे पीस असेच मी हे करून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे. नंतर आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, म्हणजे काय होता कडकपणा होत नाही पनीरला. आता हे आपलं थोडं फ्राय करून झाले, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर आपण हे होतं कडक होतं. पण असं तळल्यामुळे थोडाफार तरी पनीर कडक वाटत नाही आपल्याला. म्हणून आता हे मी बाजूला ठेवते आणि आपल्याला आता कढई गरम करायची आहे. कढई मी गरम करून घेतलेली आहे. आपल्याला तेल घालायचं आहे आता ह्याच्यात. जास्त मसाले नाही, एकदम सुटसुटीत आहे, छान आहे, सोपी आहे, मुलांना पण आवडेल, सगळ्यांना आवडेल. तुम्ही ट्राय करा. हे सगळे मसाले आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहे. तुम्ही पाहू शकता सगळी आपण तयारी करून घेतली. आता आपल्याला palak paneer बनवायचं आहे. व्यवस्थित असं तयारी करून घ्यायची छानपैकी. अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे, लसूण घालायचं आहे, हिंग थोडासा घालायचा आहे, लाल मिरची घालायची आपल्याला, हळद, धनेजिरे पावडर 1 चमचा, मिरची पावडर थोडीशी घालायची कारण आपण वाटणासुद्धा घातलेलं आहे. आपल्याला हे वाटण घालायचे, करपायला लागले ना मसाला, पटकन वाटण घालायचं. वास खूप छान येतोय. हा मसाला आता आपण जो कांदा टोमॅटो तो भाजून घेतलेला आहे आपण ना, त्यामुळे जास्त नाही परतला तरी चालतो, पण तेल सुटेपर्यंत आपण परतूया. लसूण जो आपण तेलामध्ये जो घातलेला आहे ना त्याचा वास इतका छान सुंदर मस्त येतोय. फोडणी आपली छान बसली पाहिजे, मस्त वास लसणाची. आता आपल्याला ह्याच्यात चांगलं तेल सुटेपर्यंत मी भाजून घेते. मसाला आपला छान परतलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे. तर आता आपण जी पुरी केलेली आहे तो ह्याची पालकची, ती आपण आता ह्यामध्ये घालूया. पाणी आपण पालक शिजवलेलं ते पण मी यात घालणार आहे.
पनीर आपण एकदम लास्टला घालायचं आहे. तर छान उकळी आली पाहिजे. मीठ घालायचं आपल्याला यामध्ये आता. मी मीठ घालते. कसुरी मेथी घालायची आपल्याला थोडीशी. थोडीशी कोथिंबीर घालते. आपल्या ह्यावर 5 मिनिट झाकण ठेवूया. मसाला, पालक आणि प्युरी आणि मसाला हे सगळं मिक्स व्यवस्थित व्हावं म्हणून एक 5 मिनिट उकळी येऊ द्यायची. हे जे पनीर आपण थोडं फ्राय करून घेतलं आहे ना, ते आता मी त्याचे पीसेस तयार करून घेते. 5 मिनटं झालेली आहेत आपली. छान अशी उकळी आलेली आहे. गरम मसाला म्हणजे मी किचन किंग मसाला टाकते. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तुम्ही टाकू शकता थोडासा. अशी अगदी एकदम थोडीशी साखर टाकायची. पनीर घालायचं आहे. palak paneer रेडी आहे. रोटी चपाती मस्त लागते. थोडंसं मी आता ह्याच्यामध्ये बटर घालणार आहे.